नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून अगदी कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत, ते पण फक्त 10 मिनिटात. हा डोसा खायला खूप छान लागतो आणि खूप लवकर बनतो. याच्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज पडत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. एकदम बारीक चिरून घ्यायचे. यामध्ये तुम्ही गाजर खिसूनसुद्धा टाकून घेऊ शकता किंवा बारीक चिरून पालकसुद्धा टाकून घेऊ शकता. आता यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला भरपूर करायचा आहे. याचा आपल्याला एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक वाटीसाठी साधारणतः मोठा 1 ग्लास इतकं पाणी लागतं. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित असं याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि डोसा अगदी कुरकुरीत व्हावा यासाठी मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही 2 चमचे रवा टाकून घेतलं तरीही चालेल. आता सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर हे आपले बॅटर तयार झालेलं आहे. याला आपण 5 मिनटं असंच बाजूला ठेवून देऊया. याच्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, अगदी 2 चमचे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. 5-6 पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे 2 टोमॅटो चिरून घेतलेले होते, ते यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटोसोबतच मी यामध्ये कोथिंबिरीच्या काड्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि एखाद मिनटं याला आपण तेलावर परतून घेऊया. त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगोदर एक 2-3 मिनटं तेलावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची टाकून घेऊया. अगदी 2-3 लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट टाकून घेतलं तरीही चालेल. थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अगदी 2-3 चमचे. आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. सगळं परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. ही टोमॅटोची चटणी खूप मस्त लागते, आंबट, थोडीशी गोड, मस्त चटपटीत आणि डोशासोबत खायला तर अगदी मस्त.
टोमॅटो शिजलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दुसरं काही न टाकता एकदम बारीक अशी याची चटणी बनवून घ्यायची, वाटून घ्यायचं आहे. ही आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. याला आपण काढून घेऊया. आता या चटणीवर आपण तडका टाकून घेणार आहोत. त्यासाठी ते मी एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला मोहरी, जिरे टाकून घ्यायचे, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि हा तडका आपण टोमॅटोच्या चटणीवर टाकून घेतलेला आहे. मस्त चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आता आपलं बॅटर छान असं भिजलेलं पण आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे. परत एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. जर बॅटर घट्ट झालं तर डोशाला छान अशी जाळी येणार नाही आणि कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे बॅटर पातळच ठेवायचं आहे. डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा अगदी छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस मिडियम करून घ्यायचे. तेल पुसून घेतलेलं होतं, म्हणजे तव्याला तेल लावून घेतलेलं होतं. त्यानंतर पळीने याच्यावर हे डोशाचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. थोडं असंच राहू द्यायचं. डोशाचं बॅटर थोडंसं कोरडं झाल्यानंतर यावर आपण एक चमचाभर तेल टाकून घ्यायचे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं थोडं थोडं करून सगळीकडे तेल टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर 1-2 मिनटं आपण हा डोसा भाजून घ्यायचा आहे. अगदी असा वरून थोडासा लालसर झाल्यानंतर आपण हा डोसा काढून घेऊया. अगदी सहज असा निघतो आणि मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार होतो. अशाच पद्धतीने तुम्ही सगळे डोसे बनवून घ्यायचे. मी ते सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. कलर पण अगदी मस्त असा येतो आणि अगदी छान कुरकुरीत होतो. आणि या टोमॅटोच्या चटणीसोबत तर हा डोसा खूप मस्त लागतो, अगदी झटपट होतो. तुम्ही पण अशा पद्धतीचा एकदा डोसा नक्की बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल आणि कोणालाही सहज जमतो. आता आपण तोडूनसुद्धा पाहूया. अगदी कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा डोशाचा चुरा होतो, म्हणजे डोसा हा अगदी कुरकुरीत झालेला आहे. आणि ह्या चटणीसोबत मस्त चटपटीत असा आपला हा ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार झालेला आहे, कोणतीही तयारी न करता. तर आजची डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या आणि झट